आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. बिरेश्वर मल्टीस्टेट बँक महाराष्ट्र राज्य संचालकपदी डॉक्टर सार्थक हिट्टी यांची निवड. जत तालुक्यातील माडग्याळ येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व हिट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सार्थक हिट्टी यांची कर्नाटक राज्यातील सहकार क्षेत्रात मोठा दबदबा असणाऱ्या सुप्रसिद्ध अशा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या महाराष्ट्र राज्य संचालकपदी नुकतीच निवड जाहीर करण्यात आली. डॉक्टर सार्थक हिट्टी यांचा सहकार क्षेत्रातील मोठा अनुभव व उच्चशिक्षित यामुळे संस्थेचे संस्थापक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व संस्थेच्या सर्वेसर्वा माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांनी ही निवड करून काम करण्याची संधी दिली. ही जी जबाबदारी दिली आहे ती समर्थपणे पेलून बँकेच्या नावलौकिकात भर पाडण्याचे काम आम्ही करणार आहोत. जोल्ले परिवाराने जी जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. जत येथे ही बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेची शाखा कार्यरत असून या शाखेच्या माध्यमातून जत तालुक्यातील छोट्या मोठ्या व्यापारी लोकांना आर्थिक मदत करून त्यांना आर्थिक हातभार लावण्याचा मानस आहे. या संस्थेच्या कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात एकूण दोनशे पंधरा शाखा कार्यरत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात संस्थेचा आलेख कायम चढता ठेवण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहील, असे डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी यावेळी सांगितले. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.